नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Academy मध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, R T O A M V I याची जाहिरात लवकरात लवकर येणं अपेक्षित आहे. ह्या जाहिरातीला अनुसरून आपण इन्फिनिटी म्हणून आर टी ओसाठी एक सिरीज सुरू केलेली आहे पूर्वपरीक्षेच्या अनुषंगानं, ज्यामध्ये आपण परीक्षेच्या संदर्भात माहिती तर तुमच्याबरोबरपर्यंत पोहोचवतच असतो, त्याचबरोबर पूर्वपरीक्षेला जे असणारे विषय आहेत त्याच्या सिलेबसचं डिकोडिंग आपण करतोय. जसं मी माझ्या एका व्हिडिओमध्ये इतिहासाचं डिकोडिंग केलेलं होतं, कोणकोणते टॉपिक करणं महत्त्वाचं आहे हे मी एक सांगितलेलं होतं. त्याचबरोबर सागर करेंनी भारतीय राज्यघटना आणि पंचायत राज याचं डिकोडिंग केलेलं आहे. चालू घडामोडींवर कसे प्रश्न विचारले जातात याचंही डिकोडिंग केलेलं आहे. आणि आजच्या या लेक्चरच्या माध्यमातून भारतीय अर्थव्यवस्था या या अभ्यासक्रमाचं आपण डिकोडिंग करणार आहे. मुद्दा क्रमांक एक, भारतीय अर्थव्यवस्थेवर आपल्या ह्या R T O A M V आयच्या परीक्षेमध्ये एकूण पंधरा प्रश्न विचारले जातात आणि हे पंधरा प्रश्न कोणकोणत्या टॉपिकच्या माध्यमातून विचारले जाऊ शकतात हे आपण थोडक्यात पाहणार आहोत आणि सिलेबस पण पाहणार आहोत. बऱ्याच वेळा काय होतो सिलेबसमध्ये, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की इतिहासाबद्दल त्यांनी बोलताना म्हणलं आधुनिक भारताचा इतिहास, विशेषतः महाराष्ट्राचा संदर्भ, एवढं बोलून त्यांनी इतिहासाचा अभ्यासक्रम सांगितलेला आहे. परंतु या अंतर्गत काय, आधुनिक भारत म्हणजे काय, विशेषतः महाराष्ट्राचा संदर्भ म्हणजे काय, यावर मी काल खूप डिटेल बोललेलो आहे, त्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहे. आज आपण हेच पाहू की भारतीय अर्थव्यवस्थेचा एकूण सिलेबस त्यांनी काय सांगितलेला आहे आणि कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात हे पाहू. हे पाहण्याच्या पूर्वी मित्रांनो तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी. तुम्हाला माहिती आहे की इन्फिनिटीनं आत्तापर्यंत आर टी ओचा महाराष्ट्रातला सर्वोत्तम निकाल आपण दिलेला आहे. दोन हजार सतराची जाहिरात असू देत, दोन हजार वीसची जाहिरात असू देत, महाराष्ट्रातले टॉपर इन्फिनिटीने दिलेले आहेत. लोकांचा विश्वास आपल्यावर आहे. त्याच विश्वासाला अनुसरून आपण आपली R T O A M V आयची बॅच सुरू करतोय, जी एक सप्टेंबरपासून सुरू असेल, ज्याच्यामध्ये बदलणाऱ्या अभ्यास पद्धतीनुसार आपण वर्गात शिकवणार आहोत. स्वतः मी भारतीय अर्थव्यवस्था, इतिहास ह्या विषयांचा अभ्यास करून घेणार आहे. सागर करे भारतीय राज्यघटनेचा आणि चालू घडामोडीचा अभ्यास करून घेणार आहे. व्यंकटेश भोजने सर भूगोलाचा अभ्यास करून घेणार आहे. त्याचबरोबर विज्ञानाचा अभ्यास, जनरल सायन्सचा अभ्यास, मग त्यामध्ये केमिस्ट्री असेल, फिजिक्स आणि बायोलॉजी असेल, याचा अभ्यास कस्तुरे सर करून घेणार आहेत. मॅथ्स रिझनिंगसाठी आपल्याजवळ राम देशमुख सर आहेत. त्यामुळे एक तगडी टीम आहे ज्यांनी स्वतः अनेक वर्ष याला शिकवलेलं आहे आणि बदलणाऱ्या परीक्षा पद्धतीबद्दल त्यांना खूप चांगली जाण आहे. तर ह्या बॅचबद्दल ॲडमिशन सध्या ओपन झालेले आहेत.
तुम्ही जर त्याच्याबद्दल तुम्हाला काही क्वेरीज असेल किंवा काही प्रश्न असतील तर पंच्याण्णव एकोणतीस एकतीस पंच्याहत्तर बहात्तर या नंबरवर तुम्ही प्रश्न तुमचे फोन करून तुमच्या मनात काही शंका असतील त्या विचारू शकता. चला आता आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे येतोय. आपला गट क चा अभ्यासक्रम आहे आणि ह्या गट क च्या अभ्यासक्रमामध्ये त्यांनी काय म्हणलेलं आहे, अर्थव्यवस्था हा एक शब्द वापरलेला आहे आणि त्यामध्ये पहिला मुद्दा सांगितलेला आहे भारतीय अर्थव्यवस्था. आणि याच्यामध्ये ते म्हणतायत की कोणता टॉपिक आहे, राष्ट्रीय उत्पन्न एक टॉपिक, दोन उद्योग, तिसरा दोन शेती, तीन उद्योग, चार परकीय व्यापार, पाच बँकिंग, सहा लोकसंख्या, सात दारिद्र्य आणि बेरोजगारी, आठ मुद्रा, नऊ राजकोषीय नीती, ज्याला आपण म्हणतो की फिस्कल पॉलिसी, आणि पुढे त्यांनी सांगितलेले शासकीय अर्थव्यवस्था, याच्यामध्ये अर्थसंकल्प बजेट, दोन लेखे आणि तीन लेखा परीक्षण असा त्यांनी उल्लेख केलेला आहे. म्हणजे जर तसं पाहिलं तर आपण नऊ आणि तीन बारा ह्या बारा टॉपिकबद्दल, आता ही शासकीय नीती हा शासकीय अर्थव्यवस्थेचाच भाग आहे, त्यामुळं हा आपण वेगळा टॉपिक म्हणू शकत नाही. राजकोषीय नीती हा शासकीय अर्थव्यवस्थेचाच भाग आहे, म्हणजे हे आठ टॉपिक प्लस हा एक आणि हा दुसरा, म्हणजे त्यांनी आपल्याला जवळपास दहा टॉपिक सांगितलेले आहेत अभ्यास करण्यासाठी आपल्या गट क च्या परीक्षेसाठी, R T O A M V आयच्या परीक्षेसाठी. तरीसुद्धा मी तुम्हाला मित्रांनो सांगतो की जवळपास पंधरा टॉपिक असे आहेत की ज्याच्यावर आपल्याला हमखास प्रश्न विचारले जातात. सुरुवातीला मी काय करतो की ते टॉपिक लिहून देतो तुम्हाला, आणि म्हणजेच ते टॉपिक तुम्हाला लिहून देणं किंवा ते सांगणं म्हणजे ते एक प्रकारे सिलेबसचं मी काय करतोय, डिकोडिंग करतोय. म्हणजे दोन हजार आत्ता पंचवीसमध्ये झालेला गट बचा कचा पेपर, त्याच्या आधी झालेले पेपर, मागच्या पाच वर्षाचं भारतीय अर्थव्यवस्थेचं जे विश्लेषण आहे, जे आकलन माझं म्हणून आहे, या आधारावर मी तुम्हाला ते डिकोड करण्याचा काय करतोय, प्रयत्न करतोय. एकूण मी पंधरा टॉपिक सांगतो आणि ते कोणकोणते टॉपिक आहेत ते पाहू आपण. पहिला टॉपिक जो आपण अभ्यासला पाहिजे तो आहे तो आहे आर्थिक वृद्धी, आर्थिक वृद्धी आणि आर्थिक विकास, आर्थिक विकास, ठीक आहे, ज्याला इंग्रजीमध्ये म्हणलं जातं इकॉनॉमिक ग्रोथ आणि इकॉनॉमिक डेव्हलपमेंट. ही संकल्पनात्मक गोष्ट आहे ज्याच्यावर प्रश्न विचारला जातो. जसं आपण म्हणतो आर्थिक वृद्धी ही संख्यात्मक संकल्पना आहे आणि आर्थिक विकास म्हणजेच इकॉनॉमिक डेव्हलपमेंट ही गुणात्मक संकल्पना आहे, बरोबर. त्याच्यानंतर दुसरा टॉपिक जो आपण पाहिला पाहिजे तो म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न, राष्ट्रीय उत्पन्न, नॅशनल इन्कम. मित्रांनो हा आपल्या अभ्यासाचा सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे. आता दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला जो गट ब चा पेपर झाला त्यामध्ये राष्ट्रीय उत्पन्न या टॉपिकवर दोन प्रश्न विचारलेले होते. एक जी डी पीच्या आधारावर प्रश्न विचारला होता आणि जी एन पीच्या आधारावर प्रश्न विचारलेला होता. राष्ट्रीय उत्पन्न किंवा नॅशनल इन्कम हा ज्यावेळेस टॉपिक आपण पाहतो त्यामध्ये महत्त्वाच्या संकल्पना कोणत्या आहेत? पहिली संकल्पना आहे जी डी पी, दुसरी संकल्पना आहे G N P, तिसरी एन डी पी, चौथी एन एन पी, त्याच्यानंतर राष्ट्रीय उत्पन्न आणि पर कॅपिटा इन्कम. ज्यावेळेस तुम्ही राष्ट्रीय उत्पन्नाला लोकसंख्येनं भागता त्यावेळेस तुम्हाला दरडोई उत्पन्न मिळतं, ज्यालाच आपण पर कॅपिटा इन्कम म्हणत असतो. तुम्ही ऐकलं असेल मागच्या तीन चार महिन्यामध्ये एक शब्द येतोय काय की भारतीय अर्थव्यवस्था ही जगातली तीन नंबरची सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था झाली. जपानला मागं टाकून आपण म्हणतो की ती सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था झाली, परंतु ती मोठी अर्थव्यवस्था असताना दुसऱ्या बाजूला पर कॅपिटा इन्कमच्या आधाराने आपण जर चर्चा केली तर ती एकशे ऐंशीवी. म्हणजेच की आपल्या देशामध्ये जे डिस्ट्रीब्युशन आहे, लोकसंख्या जास्त आहे, त्यामुळे ते पर कॅपिटा इन्कम कमी दिसतो. राष्ट्रीय उत्पन्न हा टॉपिक आपल्याला व्यवस्थित करायचा. त्यानंतरचा टॉपिक आहे दारिद्र्य. दारिद्र्य किंवा ज्याला आपण गरिबी म्हणतो, याच्यावर एखादा दुसरा हमखास प्रश्न विचारला जातो. म्हणजे याच्यामध्ये आपण राष्ट्रीय उत्पन्नामध्ये म्हणतो जी डी पीचा अभ्यास आहे, G D P, G N P, N D P, N N P, राष्ट्रीय उत्पन्न, राष्ट्रीय उत्पन्न आणि इथं म्हणलं होतं आपण दरडोई उत्पन्न. ठीक आहे, ह्या संकल्पना शिकाव्या लागतात. इथं आपण म्हणलो होतं संख्यात्मक आणि गुणात्मक, संख्यात्मक आणि गुणात्मक हे आपल्याला पाहायचं आहे. ज्यावेळेस आपण गरिबी किंवा दारिद्र्याचा अभ्यास करतो त्यावेळेस आपल्याला जो प्रश्न विचारला जातो तो विशेषतः समितींवर प्रश्न विचारला जातो. समिती तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला असेल तर पाहिलेला असेल की <coughs> तुम्हाला सुरेश तेंडुलकर समितीवर प्रश्न विचारलेला आहे, त्याचबरोबर अलग कमिटीवर प्रश्न विचारले जाण्याची शक्यता असते, नरसिंहम समितीवर प्रश्न विचारले जाण्याची शक्यता असते. इथं समित्यांवर जास्त प्रश्न विचारले जातात. चौथा टॉपिक आपल्याला गरजेचा असतो तो म्हणजे रोजगार आणि बेरोजगारी. रोजगार आणि बेरोजगारी हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे जो शिकला पाहिजे. बेरोजगारी काय असते? काम करण्याची इच्छा असून देखील ज्या व्यक्तीला काय मिळत नाही, काम मिळत नाही, त्याला बेरोजगार म्हणतात. काम करायची इच्छा असून देखील ज्या व्यक्तीला काम मिळत नाही त्याला बेरोजगार म्हणतात. मग भारतातील बेरोजगारीची कारणं कोणती आहेत? मग शहरी भागात बेरोजगारी आहे, ग्रामीण भागात बेरोजगारी आहे. शहरी भागातील बेरोजगारीचं स्वरूप कसं आहे, ग्रामीण भागातील बेरोजगारीचं स्वरूप कसं आहे, भारतामध्ये रोजगाराच्या प्रवृत्ती कोणकोणत्या आहेत, यावर आपल्याला प्रश्न विचारले जातात. सोपे टॉपिक आहेत, परंतु यांवर प्रश्न एखादा दुसऱ्या वर्षामध्ये हमखास पद्धतीने विचारला जात असतो, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपल्याला टॉपिक शिकायचा आहे तो म्हणजे कृषी. कृषी किंवा जिथं त्यांनी सिलेबसमध्ये शेती हा शब्द वापरलेला आहे, कृषी हा टॉपिक फार महत्त्वाचा आहे. भारतीय अर्थव्यवस्थेत आपण म्हणतो की प्रमुख तीन क्षेत्र सांगितले जातात ढोबळमानानं: प्राथमिक क्षेत्र, उद्योग, द्वितीय क्षेत्र आणि तृतीय क्षेत्र. प्राथमिक क्षेत्र म्हणजे काय येतं, ज्याच्यामध्ये कृषी संलग्न क्षेत्र आणि वनिका फॉरेस्ट्री असतं आणि फिशरी पण असतं, बरोबर. म्हणजे ॲग्रिकल्चर येणार आहे, फॉरेस्ट्री येणार आहे, फिशरी येणार आहे. त्यामुळं आणि भारतामध्ये राष्ट्रीय उत्पन्नामध्ये कृषीचा वाटा सगळ्यात जास्त आहे. भारतातल्या वाढणाऱ्या औद्योगिकरणाला जे अन्नधान्याचा पुरवठा केला जातो, वाढणाऱ्या लोकसंख्येला अन्नधान्याचा जो पुरवठा केला जातो तो कृषी क्षेत्रातून केला जातो. उद्योगाला जे जो कच्चा माल लागतो तो कृषी क्षेत्रातून प्रोव्हाइड केला जातो. त्यामुळं भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये जरी राष्ट्रीय उत्पन्नामध्ये कृषीचा वाटा कमी होत असला तरीसुद्धा कृषीचं महत्त्व जास्त आहे. राष्ट्रीय उत्पन्नामध्ये माझ्याकडून बोलताना आलं की राष्ट्रीय उत्पन्नात कृषीचा वाटा जास्त आहे, हे चुकीचं आहे. राष्ट्रीय उत्पन्नात सेवा क्षेत्राचा वाटा जास्त आहे, कृषीचा वाटा रोजगारामध्ये जास्त आहे. ते मी मला करेक्ट केलं आत्ता इथं बघा. त्याच्यानंतर हा हा टॉपिक आपल्याला पाहायचा आहे. त्यानंतरचा जो आपल्याला टॉपिक पाहायचा आहे जो उद्योग, आणि सातवा टॉपिक आपण पाहणार आहोत सेवा, सर्व्हिस सेक्टर, बरोबर. म्हणजे आत्ता आपण पाहतोय पहिला टॉपिक आर्थिक वृद्धी, आर्थिक विकास, दुसरा टॉपिक आपण म्हणतोय राष्ट्रीय उत्पन्न, तिसरा आहे दारिद्र्य किंवा ज्याला आपण गरिबी म्हणतो, ज्यामध्ये समित्यांवर प्रश्न विचारले जातात. रोजगार आणि बेरोजगारी हा एक टॉपिक आहे, कृषी, उद्योग आणि सर्व्हिस सेक्टर. राष्ट्रीय उत्पन्नामध्ये सेवा क्षेत्राचा वाटा जास्त आहे. एकोणीसशे नव्वद नंतर आपण ज्यावेळेस एल पी जीचा स्वीकार केला, L P G liberalisation, privatisation आणि ग्लोबलायझेशन, उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकरण, यावेळेस सर्व्हिस सेक्टरचा वाटा काय होत गेलेला आहे, वाढत गेलेला. हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे. आठवा टॉपिक आपण पाहणार आहोत तो म्हणजे आपण सांगू बँकिंग. बँकिंगवर प्रश्न विचारले जातात. आता कोर बँकिंगवर अभ्यास करताना एक आपल्याला अभ्यास करायचा आहे आरबीआयचा अभ्यास करायचा आहे आणि दुसऱ्या बाजूला व्यापारी बँका यांचा अभ्यास करायचा आहे, बरोबर, ज्याला आपण कमर्शियल बँक म्हणतो, बरोबर आहे ना. तर हा एक टॉपिक ज्याच्यामध्ये आपल्याला येत असतो, बरोबर. हे आठ टॉपिक झाले. पुढचा आपल्याला जो टॉपिक पाहायचा मित्रांनो, जो नववा टॉपिक आहे, फार महत्त्वाचा आहे, सार्वजनिक वित्त. सार्वजनिक वित्त ज्याला इंग्रजीमध्ये म्हणलं जातं पब्लिक फायनान्स. आपल्या गट क च्या परीक्षेमध्ये मागच्या तीन चार वर्षामध्ये सगळ्यात जास्त प्रश्न जर कोणत्या टॉपिकवर विचारले गेलेले तर तो सार्वजनिक वित्त या टॉपिकवर विचारले गेलेले आहेत, पब्लिक फायनान्सवर. आणि या टॉपिकमध्ये आपल्याला चार सब टॉपिक पाहायचे, ते कोणकोणते आहेत पहा. पहिला आपण शिकणार आहोत तो म्हणजे अर्थसंकल्प, बजेट, बरोबर. अर्थसंकल्पावर प्रश्न आहेत. या वर्षीच्या दोन गट बच्या म्हणजे गट ब ची आणि गट क ची परीक्षा झाली, अर्थसंकल्पावर प्रश्न विचारला गेला, फॅक्च्युअल सुद्धा विचारला गेला आणि संकल्पनात्मक विचारला गेला. जरी मी इथं अर्थसंकल्प शब्द वापरत असलो तरी भारतीय राज्यघटनेमध्ये कुठेही अर्थसंकल्प किंवा बजेट हा शब्द वापरण्यात आलेला नाही, हे समजून घ्या. तर जो शब्द आहे सार्वजनिक, ज्याला वार्षिक वित्तीय विवरणपत्र म्हणलेले, वार्षिक आहे, वित्तीय आहे आणि विवरणपत्र आहे. वार्षिक म्हणजे कोणता आहे, एक एप्रिल ते एकतीस मार्च हे आपलं आर्थिक वर्ष आहे, याच्यावर आपल्याला प्रश्न विचारला जातो. मग अर्थसंकल्प पहिला कुठं मांडला जातो, नंतर तो कुठं जातो, त्याच्यामध्ये दुरुस्त्या होतात का, तो कुणाच्या परवानगीनं मांडला जातो, तो फेटाळला गेला तर कोणत्या प्र जे गोष्टी सांगितलेल्या घटनेत आहेत, या सगळ्यांचा अभ्यास आपल्याला त्याच्यामध्ये करायचा असतो. ह्याच टॉपिकमध्ये अजून एक आपण शिकणार तो म्हणजे वित्त आयोग. वित्त आयोग कलम दोनशे ऐंशी आपण ज्याला म्हणतो. त्याच्यानंतर आपण तिसरा टॉपिक आपण शिकणार तो म्हणजे कॅग, भारताचा नियंत्रक आणि महालेखा परीक्षक. आणि याच्यात चौथा टॉपिक पाहणार तो म्हणजे आपण कर संरचना. याच्यावर शंभर टक्के प्रश्न विचारला जातो. स्ट्रॅक स्ट्रक्चर जे आहे म्हणजे तुम्ही चेलैया समितीवर प्रश्न विचारलेला आहे, सरदेसाई समितीवर सुद्धा अनेक वेळा प्रश्न विचारलेला आहे. हे आपल्याला विजय, ज्याला आपण म्हणतो की विजय तेंडुलकर यांच्यावर तर गरिबी या टॉपिकवर प्रश्न विचारलेलेच आहेत, परंतु या कर संरचनेमध्ये सुद्धा विजय केळकर समितीवर सुद्धा प्रश्न विचारलेला आहे, बरोबर. सुरेश तेंडुलकर आणि विजय केळकर यांच्यावर अनेक वेळा प्रश्न विचारले गेलेले आहेत. सार्वजनिक वित्त या टॉपिकमध्ये हे चार आपल्याला टॉपिक काय करायचे आहेत मित्रांनो, पाहायचे आहेत. त्याच्यानंतर आपण जो दहावा टॉपिक पाहणार आहोत तो म्हणजे जो महत्त्वाचा आहे, लोकसंख्या हा टॉपिक आपल्याला शिकायचा आहे. लोकसंख्या. आता मित्रांनो एक समजून घ्या, हा सार्वजनिक वित्त हा टॉपिक कसा आहे, तो एकाच वेळेस इकॉनॉमीचा सुद्धा भाग आहे आणि त्याच वेळेस तो पॉलिटीचा सुद्धा भाग आहे. बराच वेळा असं वाटतं की मी ज्यावेळेस सार्वजनिक वित्त तुम्ही वाचता त्यावेळेस बराच वेळा असं वाटतं की अरे मी पॉलिटीचा का अभ्यास करतोय का नक्की इकॉनॉमीचा, ते एकमेकांवर ओव्हरलॅप होतात. तसंच लोकसंख्या हा टॉपिक पाहत असताना तो इकॉनॉमीचा सुद्धा भाग आहे आणि त्याच वेळेस जॉग्राफीचा सुद्धा भाग आहे. परंतु लोकसंख्या हा जो टॉपिक आपण हित इकॉनॉमीमध्ये पाहणार आहोत तर तो लोकसंख्या आणि आर्थिक वृद्धी किंवा भारतीय अर्थव्यवस्था अशा अर्थानं आपण हे समजून घेणार आहोत. हा टॉपिक फार महत्त्वाचा आहे, याच्यावर प्रश्न विचारलाच जातो. म्हणजे तुम्ही व्यवस्थित राज्यसेवेचा पेपर पाहिला किंवा जे गट ब आणि गट क चे पेपर जर पाहिले तर लोकसंख्या परिवर्तनाच्या सिद्धांतावर अनेक वेळा प्रश्न विचारलेला आहे. लोकसंख्या परिवर्तनाच्या तीन अवस्था सांगितलेल्या आहेत. पहिल्या अवस्थेत लोकसंख्येचा जन्मदर जास्त असतो, मृत्यूदर जास्त असतो. दुसऱ्या अवस्थेत जन्मदर जास्त, मृत्यूदर कमी, आणि तिसऱ्या अवस्थेत जन्मदर सुद्धा कमी झालेला असतो आणि मृत्यूदर सुद्धा काय झालेला असतो, कमी झालेला असतो. पहिल्या अवस्थेत जन्मदर जास्त, मृत्यूदर जास्त, परिणामी लोकसंख्या जास्त असते, बरोबर. लोकसंख्या स्थिर असते, जास्त असण्यापेक्षा म्हणलं पाहिजे स्थिर असते. दुसऱ्या अवस्थेत जन्मदर जास्त पण मृत्यूदर कमी झालेला आहे, परिणामी लोकसंख्येच्या विस्फोटासारखी परिस्थिती असते. त्यामुळेच तर म्हणलं जातं भारतात लोकसंख्या लोकसंख्येच्या विस्फोटासारखी परिस्थिती आहे आणि भारत हा लोकसंख्या परिवर्तनाच्या दुसऱ्या अवस्थेत आहे. आणि तिसऱ्या अवस्थेत जन्मदर सुद्धा कमी झालेला असतो, मृत्यूदर सुद्धा कमी झालेला असतो, परिणामी लोकसंख्या स्थिर दिसत असते. अशा स्वरूपाचे प्रश्न हिथं आपल्याला प्रामुख्यानं विचारले जातात, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. हा दहावा टॉपिक. अकरावा टॉपिक मित्रांनो आपण पाहतो तो म्हणजे आंतरराष्ट्रीय संघटना.
आंतरराष्ट्रीय संघटना. आणि ह्या आंतरराष्ट्रीय संघटनेमध्ये आपल्याला तीन संघटना महत्त्वाच्या शिकायच्या आहेत. I B R D, दुसरं I am F आणि तिसरं W T O. I B R D म्हणजे काय? International Bank for Reconstruction and Development. दोन महायुद्ध संपल्यानंतर जी ब्रिटनवूड परिषद झाली, ह्या ब्रिटनवूड परिषदेमध्ये तीन प्रश्न प्रामुख्याने चर्चेले गेले. पहिला प्रश्न होता की जग मंदीत गेलेलं होतं, सगळ्या जगातल्या बहुसंख्य अर्थव्यवस्था हा कोलमडलेल्या होत्या, तर ह्या कोलमडलेल्या अर्थव्यवस्थेतून जगाला पुन्हा उभा करायचा आहे, तर I B R D म्हणजे की कर्जाचा प्रॉब्लेम कसा सोडव सोडवायचा. दुसरा एक प्रश्न होता तो म्हणजे विनिमयाचा, एक्सचेंज रेटचा प्रॉब्लेम होता आणि तिसरा होता व्यापाराचा प्रश्न. तर ह्या तीन प्रश्नांसाठी तीन संघटनांची नावं पुढे आलेली होती. हा त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. I B R D, International Bank for Reconstruction, आणि त्याच्यानंतर पुढं त्याला जोडलं गेलं ते म्हणजे वर्ल्ड बँक. जोडलं गेलं म्हणजे काय, अजून एक संघटना मिळून ती वर्ल्ड बँक झाली आणि तो ग्रुप वेगळा आहे. इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, याच्यावर प्रश्न विचारला जातो. आणि W T O, W T ओची स्थापना ही काय लगेच झालेली नव्हती, म्हणजे दुसरं महायुद्ध संपल्यानंतर एकोणीसशे पंचेचाळीस शेहेचाळीसमध्ये ह्या संघटना स्थापन झाल्या दोन, I B R D आणि I am F. परंतु डब्ल्यू टी ओची स्थापना होऊ शकली नाही. डब्ल्यू टी ओची स्थापना झाली एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णवला. आणि त्याच्या मग तुम्ही म्हणाल की डब्ल्यू टी ओची स्थापना एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णवला झालेली आहे, तर त्याच्या आधी व्यापार कसा सुरळीत चालायचा जगभरातला, तर त्यावेळेस गॅट होता. गॅट म्हणजे General Agreement on Trade and Tariff याच्या संदर्भात होता. आता सत पंचेचाळीसला का नाही डब्ल्यू टी ओची स्थापना झाली, कारण की अमेरिकेने विरोध केला, त्यांना जगभरातल्या व्यापारावर नियंत्रण ठेवायचं होतं. आज पण तेच चाललेलं बघा. डब्ल्यू टी ओ इतकी चांगली संघटना असताना सुद्धा त्या एकट्या डोनाल्ड ट्रम्प, आता बाकीचे शब्द मी वापरत नाही, त्या डोनाल्ड ट्रम्पनी जगाची अर्थव्यवस्था खिळखिळीत करण्याचा प्रयत्न लावलाय. डब्ल्यू टी ओचं महत्त्व त्यांनी पूर्णपणे नाकारून टाकलेलं आहे. भारतावर पन्नास टक्क्याच्या आसपास त्यांनी टॅरिफ लावलेलं आहे आणि जगभरातल्या वेगवेगळ्या देशांवर टॅरिफ लावला आहे. त्याचं सगळ्यात जास्त टार्गेट हे ब्रिक्स नेशन आहे आणि ब्रिक्स म्हणजे मध्ये भारत आहे, ब्राझील आहे, रशिया आहे, इंडिया आहे, चायना आहे आणि साऊथ आफ्रिका आहे. कारण की ह्या फार मोठ्या इमर्जिंग इकॉनॉमीज आहेत आणि त्या अमेरिकेला चॅलेंज करतायत, त्या I am एफला चॅलेंज करतायत, त्या I B R डीला चॅलेंज करतायत आणि त्यांनी स्वतःची एक ब्रिक्स बँक सुरू केलेली आहे ज्याला म्हणलं जातं न्यू डेव्हलपमेंट बँक. ही सलती आहे त्यांना, ठीक आहे, ते आपण तिथं समजून घेऊयात, बरोबर. अकरावा बारावा टॉपिक मित्रांनो आपण सम, समजून घेणार आहोत तो म्हणजे पैसा. पैसा किंवा ज्याला आपण मुद्रा म्हणतो किंवा मनी म्हणलं जातं. तेरावा टॉपिक आपण पाहणार तो म्हणजे पंचवार्षिक योजना.
पंचवार्षिक योजना, ह्यामध्ये एक ते बारा आपण पंचवार्षिक योजना पाहणार. पैसामध्ये एम वन काय आहे, एम टू काय आहे, एम थ्री काय आहे, मनीचा फ्लो कसा असतो, नॅरो मनी काय असते, हेलिकॉप्टर मनी काय असते, लिक्विडिटी कुठे जास्त असते, या सगळ्यांची आपण काय करणार, चर्चा करणार. आणि चौदावा टॉपिक आपण शिकणार आहोत तो म्हणजे परकीय व्यापार. परकीय व्यापार हा टॉपिक महत्त्वाचा आहे. मागच्या तीन चार वर्षापूर्वी गट ब च्या आणि क च्या परीक्षेमध्ये परकीय व्यापार, फॉरेन ट्रेड यावर खूप सारे प्रश्न विचारले जायचे. मागच्या दोन वर्षामध्ये परकीय व्यापारावर प्रश्न विचारला गेले नाही. ह्या वर्षी अपेक्षित आहे परकीय व्यापार या टॉपिकवर शंभर टक्के प्रश्न विचारला जाऊ शकतो. भारताचा व्यापार कोणत्या देशाबरोबर कसा होतो, आपण कुठं सरप्लसमध्ये आहोत, कुठं डेफिसिटमध्ये आहोत, कोणत्या वस्तू आपण निर्यात करतो, कोणत्या वस्तू आपण आयात करतो, सेवांच्या बाबतीतली परिस्थिती काय आहे, या संदर्भातले प्रश्न आपण ह्या टॉपिकमध्ये पाहत असतो, बरोबर. आता आणि सगळ्यात महत्त्वाचा एक टॉपिक शेवटचा माझ्याकडून जो राहिला, जो सुरुवातीला आपण घेतो, महागाई, ज्यालाच आपण महंगाई म्हणतो, ज्याला दुसऱ्या भाषेत चलनवाढ, भाववाढ आणि इंग्रजीमध्ये म्हणलं जातं त्याला इन्फ्लेशन. आपण एक स्लोगन ऐकलं होतं, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार, दोन हजार चौदाला ऐकलं होतं. मग आपण म्हणलं होतं की ते पे ह्या पेट्रोलच्या किमती कमी होतील, गॅसेसच्या किमती कमी होतील, डिझेलच्या किमती हो कमी होतील, भाववाढ आटोक्यात येईल. दहा वर्षात ती काय आटोक्यात नाही आली. मग असं का होतं? इन्फ्लेशन काय असतं, मागणी आणि पुरवठ्याचा सिद्धांत काय असतो आणि मागणी आणि पुरवठ्यामध्ये असंतुलन निर्माण झाल्यामुळं किंमत वाढ कशी होऊ शकते यांची चर्चा आपल्याला त्यामध्ये करायची आहे. आणि इन्फ्लेशनचे प्रकार किती आहेत, रांगणारी चलनवाढ काय आहे, चालणारी काय आहे, पळणारी काय आहे आणि बेसुमार काय आहे. चलनवाढ मुळात वाईट गोष्ट आहे का चांगली गोष्ट आहे? भारतासारख्या देशाला, अर्थतज्ञ म्हणतात भारतासारख्या देशाला महागाई ही चांगली गोष्ट आहे, पण मग ती कशा प्रकारची असायला पाहिजे? महागाईच्या वेगवेगळ्या घटकांवर वेगवेगळे परिणाम होतात आणि मग हे परिणाम काय आहेत हे आपल्याला त्यात समजून घ्यायचे असतात. हे पंधरा टॉपिक व्यवस्थित जर केले मित्रांनो तर मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की पंधरापैकी किमान दहा ते बारा प्रश्न तुम्ही चांगल्या पद्धतीनं सोडू शकता. आणि हे वर्गामध्ये आपण डिटेल घेत असतो. जी बॅच आपली एक सप्टेंबरपासून सुरू होणार आहे त्याच्यामध्ये आपण इतिहासाची सुरुवात करणार आणि नंतर भारतीय अर्थव्यवस्था. मी तुम्हाला गॅरंटीने सांगू शकतो की ही बॅच जर तुम्ही जॉईन केली तर तुम्ही नक्की इतरांपेक्षा पाच ते सात मार्कांना पुढे असू शकता, जेणेकरून तुम्ही कट ऑफच्या पुढे जाऊन पडाल. हा आपला उद्देश आहे. यासाठीच ही बॅच आपण काय केलेली आहे, लॉन्च केलेली आहे. बॅच तुम्ही जॉईन करू शकता. जसं मी मगाशी म्हणलं, तुमच्या मनात काय प्रश्न असतील ते तुम्ही विचारू शकता किंवा तुम्हाला वैयक्तिक माझ्याशी बोलायचं असेल तर तुम्ही त्यांच्याकडून मला फोन जोडून घेऊ शकता. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्की देईल, तुमच्या शंकांचं निरसन करील. आज थांबूयात, उद्या नवीन विषयाच्या माध्यमातून समोर येऊयात. धन्यवाद.